नमस्कार, Screen time with मुक्तामध्ये मी Mukta Chaitanya पुन्हा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. गेले दहा एपिसोड आपण सायबर स्पेसमधल्या विविध प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथे काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, मुलांच्या पुढे काय वाढून ठेवलेलं आहे, त्यांना कसं टार्गेट केलं जाऊ शकतं, आपलं सगळ्यांचं प्रोफाईल कसं होतं, हे सगळं सगळं आपण चर्चिलं. इंटरनेट वाईट आहे का? तर अजिबात नाही. सोशल मीडिया, गेमिंग ह्या कुठल्याही गोष्टी कधीच करायच्या नाहीत का? असं तर मुळीच नाही. कुठलंच ॲप आपल्या फोनमध्ये डाउनलोड करायचं नाही का? असंही आपण कधीच मुलांना सांगू शकत नाही. मग नेमकं करायचं काय? Internet, cyber space, gaming, social media या सगळ्याकडे फक्त नकारात्मक नजरेने बघून चालणार नाही. या सगळ्या विषयाची जी चांगली बाजू आहे, पॉझिटिव्ह बाजू आहे, त्याच्याबद्दलही बोललं गेलं पाहिजे, त्याच्याबद्दलही चर्चा झाली पाहिजे. म्हणूनच आज आपल्याबरोबर आहेत रिस्पॉन्सिबल नेटिझम ह्या संस्थेचे आणि अनेक वर्ष सायबर स्पेसच्या चळवळीत सहभागी असलेले Unmesh Joshi. हाय उन्मेष, तुझं पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
हाय.
आणि मी मगाशी सुरुवातीला म्हणलं तसं की सगळं आम्ही खूप प्रश्न आतापर्यंत चर्चिले आहेत, अनेक गोष्टींबद्दल बोललो आहे, ॲडिक्शनबद्दल बोललेलो आहे, मुलं आणि पॉर्नोग्राफी सारख्या अतिशय सेन्सिटिव्ह विषयाबद्दल बोललेलो आहोत. पण मला असं वाटतं की ह्याची जी चांगली बाजू आहे, पॉझिटिव्ह बाजू आहे, ही पण लोकांच्या समोर आली पाहिजे. आणि म्हणजे माध्यमही न्यूट्रल असतात असं काही वेळेला मला वाटतं. म्हणजे सगळंच फक्त निगेटिव्ह असतं किंवा सगळंच फक्त खूप छान असतं असं असत नाही. प्रत्येक नाण्याला दोन बाजू आहेत. तर ह्याची जी चांगली बाजू आहे त्याच्याबद्दल तू आम्हाला थोडंसं माहिती द्यावीस. जगभरातली जी चांगली पॉझिटिव्ह उदाहरणं आहेत, जे प्रयोग होत आहेत, त्याच्याबद्दलही आज थोडंसं शेअरिंग करावं असं मला वाटतं. तर सुरुवातीला ऑब्व्हियसली प्रश्न आहे की आपल्या सगळ्यांचे फुटप्रिंट्स तयार होत आहेत, गुगल आपल्यावर सातत्याने नजर ठेवून आहे, आपण जे काही बोलतो ते आपला फोन कॅच करतं आणि त्याच्या पद्धतीच्या ॲड्स आपल्या डोळ्यासमोर येतात. हे सगळं खरं आहे, हे सगळं आपल्याबरोबर सुरू आहे. पण तरी सुद्धा ह्या सगळ्या तंत्रज्ञानाची, ह्या व्हर्च्युअल जगाची चांगली बाजू काय आहे हे आम्हाला जरा समजावून सांग.
मला खूप आनंद झाला की तू चांगल्या बाजूवर मला बोलायला बोलवलंस, कारण नेहमी निगेटिव्ह गोष्टींबद्दलच चर्चा होते आणि त्याच जास्त हायलाईट होत असतात. म्हणजे उदाहरणार्थ बातम्या सुद्धा बघ ना, निगेटिव्ह बातम्या जास्त पसरतात, पॉझिटिव्ह गोष्टी पसरवण्यासाठी खूप वेळ लागतो.
बरोबर.
तर मला असं वाटतं की पॉझिटिव्ह गोष्टी पसरवण्यासाठी किंवा सकारात्मक गोष्टींचं वरती चर्चा झाली पाहिजे आणि हा आजचा विषय खूप चांगला आहे की आपण या सगळ्या गोष्टींवरती बोलतोय. मला इथे खूप काही गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. म्हणजे ज्या चळवळीबद्दल आता मुक्तानी सांगितलं, रिस्पॉन्सिबल नेटिझम ह्या चळवळीबरोबर आम्ही गेले दहा वर्ष काम करतोय आणि जवळपास दहा लाख मुलांपर्यंत, पालकांपर्यंत महाराष्ट्रभरातनं आणि आता महाराष्ट्राबाहेरही आम्ही काम करतोय. तर याची सुरुवात फार गमतीशीर झाली. म्हणजे अनेक माझ्यासारखे समविचारी पालक आणि आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि आम्हाला असं वाटलं की मुलांनी सकारात्मकरित्या कशा पद्धतीने हे वापरलं पाहिजे, याच्यासाठी काय करायला हवं, यासाठी आम्ही बोलायला सुरुवात केली. आणि बोलत असताना आम्हाला हे लक्षातच नाही आलं किंवा आम्हाला याचं भानच नाही राहिलं की आम्ही पालकांच्याच भूमिकेतनं हे बोलतोय.
हम्म.
आम्ही सातत्याने हेच बोलत होतो की मुलांनी हे वापरू नये, मुलांनी ते वापरू नये, मुलांनी हे वापरलं तर जास्त चांगलं होईल. एक दिवशी आम्ही I T chief secretary आहेत महाराष्ट्राचे होते, त्यांना भेटायला गेलो, साधारण दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्यांना जेव्हा आम्ही blah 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 सगळं सांगितलं की सर असं आहे असं आहे, तसं केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, तर त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि ते म्हणाले की मी सांगतो तुम्हाला नंतर काय करायचं ते, आणि तुम्ही जरा तुमचा दृष्टिकोन बदलला पाहिजे.
बर.
त्याच्यानंतर ज्यांनी आम्हाला त्यांच्याकडे पाठवलेलं होतं ते आमचे मेंटॉर आहेत राजीव वैष्णव, त्यांना आम्ही फोन केला की सर काय झालं, पुढे काही झालं नाही. तर ते म्हणाले अरे तुमच्याबद्दल त्यांची मतं फार भयंकर झाली, त्यांना तुम्ही अक्षरशः तालिबानी वाटलात. तर आम्हाला धक्का बसला खूप की म्हणजे काय नक्की. तर त्यांनी सांगितलं की अरे तुम्ही तंत्रज्ञानाच्या विरोधात बोलत होतात, टेक्नॉलॉजीला तुमचा विरोध दिसत होता तुमच्या बोलण्यामधनं. म्हटलं पण सर असं काही आम्हाला बोलायचं नव्हतं, टेक्नॉलॉजीला आमचा काही विरोध नाहीये.
बरोबर. हम्म.
म्हणाले पण तुम्ही ज्या पद्धतीने सांगत होतात गोष्टी त्या पद्धतीने समोरच्याला हे विरोधातच वाटतंय. मग मुलांबरोबर जर तुम्ही बोलणार आहात तर तुम्ही फक्त निगेटिव्हच सांगणार आहात का मुलांना? तर मुलांना निगेटिव्ह सांगायला नको, मुलांना आपण जास्तीत जास्त पॉझिटिव्ह सांगितलं पाहिजे आणि हे पॉझिटिव्ह सांगत असतानाच मुलं त्याच्यातनं घडत जातील. मग असं काम करा ना तुम्ही की काही वेगवेगळ्या लोकांना या क्षेत्रातल्या भेटा ज्यांनी विज्ञानात तंत्रज्ञानात काम केलेलं आहे आणि त्यांची मतं याच्याबद्दलची तुम्ही जाणून घ्या. आणि त्यांनी एक लिस्टच सांगितली आम्हाला की तुम्ही
Sample complete. Ready to continue?